नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कृपया सर्वांनी शांतता राखा. आपल्या या शिक्षक समन्वय संघाच्या या व्यासपीठावर शिवसेना अल्पसंख्याकचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सईद भैया खान हे या ठिकाणी आले आहेत. त्यांच्या समवेत जिल्हाप्रमुख नाना आहे, भाले काका आहे, सर्व त्यांची शिवसेनेची संपूर्ण टीम या आपल्या पाथरी नगरीमध्ये, या साई जन्मभूमीत, या पवित्र ठिकाणी महाराष्ट्राचा प्रश्न घेऊन राज्यातील
शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं चालू असलेलं अन्नत्याग आंदोलन, त्यामध्ये आपले जे शिक्षक बांधव अन्नत्यागसाठी बसले होते त्यामध्ये दीपक कुलकर्णी सर, रविकांत जोजारे सर व गजानन खैरे सर यांची तब्येत कालपासून खूप जास्त खालवलेली आहे. त्यांचा बीपी, शुगर तर 40वर आलेली आहे दीपक कुलकर्णी सरांची. आणि हे सर्व संबंधित जे काही त्यांच्या जे तब्येत खालवली आहे त्या संदर्भामध्ये सईद भैयांना आम्ही पूर्ण हकीकत सांगितली. तर सईद भैयांनी यावेळेस, सईद भैया असं म्हणले की मी काही कोणत्या पदावर नाही, आमदार नाही, खासदार नाही, काही नाही, आणि मी फक्त तुमचं एवढं काम करू शकतो, तुमचं जे काम ज्या खात्याकडं आहे, शिक्षण खात्याकडं, ते डायरेक्ट मी शिक्षण मंत्री महोदय यांच्याशी तुमचं बोलणं करून देतो आणि ते बोलणं करून दिल्याच्या नंतर ते पण तुम्ही जिथं आंदोलन चालू आहे तिथं डायरेक्ट गेल्याच्या नंतर मी तुमचं बोलणं करून देतो असं भैयांनी सांगितलं. तर भैयासोबत स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ पाथरीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुंजाजीराव भाले पाटील काका, तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती दादासाहेब काका टेंगसे, तसेच जिल्हा प्रमुख नाना टाकळकर, पप्पू भैया गांडगे, चक्रधररावजी उगले, आसिफ भैया खान, तसेच जलील पटेल साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं स्वागत करतो. इसुपुद्दीन अन्सारी सेठ, तसेच अशोकजीजा गिराम, सर्जेराव काका गिराम, सुनील जाधव पाटील या सर्वांचं शिक्षक समन्वय संघातर्फे मी स्वागत करतो आणि यापुढे चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगा.
बांधवांनो, गेल्या 7 दिवसापासून अन्नाचा एकही कण न घेता आपले हे 3 बांधव मरणासन्न अवस्थेमध्ये या ठिकाणी एकाकी झुंज देत आहे आणि यांच्याकडं आपण यांना साथ देण्यासाठी महाराष्ट्रभरातून, मराठवाड्यातून सर्व शिक्षक बांधव यांना बळ देण्यासाठी या ठिकाणी आलात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागतही करतोय. परंतु बांधवांनो, त्यांची जी परिस्थिती आहे कालपासून आम्ही बघितली, तुम्हाला मागाशी मी सांगितलं की अतिशय दीपकजी कुलकर्णी सर असतील, खैरे सर असेल, जोजारे सर असेल, तिघांचीही बीपी आणि शुगर कमी झाली होती. आदरणीय कुलकर्णी सरांची रात्री कंडिशन खूप खालवली होती. रात्रीच आम्ही डॉक्टरांना पाचारण केलं, डॉक्टरनी त्यांची काही तपासणी केली आणि आताच तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं अशी विनंती केली. या भागाचे या ठिकाणी PSI साहेब स्वतः आले होते, त्यांनी सुद्धा विनवणी केली की तुम्हाला ॲडमिट व्हावंच लागतंय. परंतु आपण थोड्याशा अंतरावर कुठेतरी जिंकण्याच्या ह्याच्यावर आलो असताना मधातच मैदान सोडायचं आणि कसं सोडायचं, महाराष्ट्रातल्या 63,000 शिक्षक बांधवांना काय सांगायचं, ही चलबल कुठेतरी मनामध्ये त्यांच्या चालू असल्याने त्यांनी कुठल्याही परिस्थितीत मी आता उपचार घेणार नाही, सकाळी आपण उद्या बघू काय करायचं ते, म्हणजे जीवावर सगळ्या वेदना सहन केल्या, पण राज्यातल्या 63,000 बांधवांसाठी उपचार घेण्यास नकार देणारा हा माणूस आहे, हा योद्धा आहे. यांच्यासाठी जोरदार एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. बांधवांनो, आपण सगळेजण इथं येऊन साथ देऊ शकतोय पण वेदना वाटून घेऊ शकत नाही. आदरणीय सय्यदभाई खान काल ते आपल्याला या ठिकाणी भेट देऊन गेलेत. त्यांनी स्वतः इथलची परिस्थिती बघितली आणि ते बघितल्यानंतर ज्यावेळेस ते रात्री त्यांच्या शिवसेना भवन इथं बसले आणि बसल्यानंतर त्यांनी आम्ही जाण्यापूर्वीच इथलची सर्व परिस्थिती असल्यापेक्षा जास्त सांगितली, किती या ठिकाणी वातावरण सिरियस आहेत आणि या लोकांचे जीव वाचवणं हे आपल्याला प्राधान्य त्या ठिकाणी द्यावं लागेल, अशा पद्धतीचे मेसेज सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत त्यांच्या पीएच्या माध्यमातून पाठवले. आदरणीय भैया साहेबांनी जी तळमळ दाखवली बांधवांनो, ती या ठिकाणी आम्हाला कोणी दाखवली नाही, कारण भैया साहेब कुठल्याही संविधानिक पदावर नाहीये. त्यांनी मागाशी सांगितलं की भैया साहेब ना कुठले आमदार आहे, ना जिल्हा परिषद सदस्य आहे, ना खासदार आहे, एक सामान्य शिवसैनिक म्हणून सने दीन दुबळे वंचितांना न्याय भेटला पाहिजे आणि ते जर माझ्या हातून जर त्या ठिकाणी मिळत असेल किंवा माझ्या माध्यमातून जर तो तुम्हाला भेटत असेल तर त्यासाठी एक शिवसैनिक म्हणून मी निश्चित त्या ठिकाणी तत्पर असेल, अशी भावना या ठिकाणी आम्हाला शब्द देऊन रात्री सुद्धा आमच्यासोबत चर्चा केली. रात्री सुद्धा त्यांनी शिक्षण मंत्री महोदय आणि CM हे दिल्लीला होते खरं तर, नाही तर रात्रीच ते त्यांच्यासोबत चर्चा करणार होते, परंतु ते दिल्लीला असल्या कारणाने त्यांच्या PA सोबत सर्वस्तर चर्चा करून इथलची सर्व माहिती सांगितली आणि सकाळी पुन्हा मेसेज दिला, सन्माननीय शिक्षण मंत्री महोदयासोबत बोलणं झालेलं आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी त्यांना मी तिथं सांगितल्यात, ते सुद्धा तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहेत. आणि ही चर्चेची इतंभूत जे काय घडून आणलंय हे सर्वस्व आदरणीय सईद भैया खान आणि भाले पाटील असेल किंवा नाना असतील, ही सर्व टीम या सर्वांनीच भैयाला सांगितलं की आता आपल्या पाथरीचा प्रश्न आहे, राज्यभरातून लोक इथे येत आहेत, साई जन्मभूमी या ठिकाणी त्यांना न्याय हवा आहे आणि ही न्यायाच्या भूमिकेमध्ये असणारे सगळे बांधव यांच्या पाठीशी आता आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून यांच्या सोबत उभा असणं गरजेचं आहे. पूर्ण ताकदीने ही सर्व टीम जी शिवसेना टीम आहे या पाथरीमध्ये
आहे त्याची घोषणा ही मी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये केलेली आहे. ते लेखी रेकॉर्ड असतं आणि हे जर सरकारने बदललं तर हक्कभंग होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती घोषणा करताना कॅबिनेट मधल्या आमच्या सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिथं सगळे सचिव वगैरे असतात, चर्चा करूनच ही घोषणा केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण कुठलीही शंका मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही. कॅबिनेटचा प्रस्ताव हा तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही माहिती वित्त विभागाने मागितलेली होती, तर ती देण्याची कारवाई चालू आहे आणि ती झाल्यानंतर ताबडतोब मग आपल्याला GR सुद्धा या संदर्भातला काढण्यात येईल आणि जी सगळी बाकी आहे ती 30 जून महिन्यापासून आपल्याला पुढचा टप्पा लागू होईल. त्याच्यामुळे GR किती तारीखला निघाला तरी त्याच्यामध्ये जून पासून हा टप्पा लागू होईल असाच मजकूर असणार आहे. तरी मला असं वाटतं की आपण आता हे उपोषण मागे घ्यावं आणि जे विधिमंडळामधली घोषणा आहे त्याची सुद्धा मी लेखी जे हे असतं, स्क्रिप्ट असते, ती सुद्धा मी देण्याची व्यवस्था करेन आपल्या प्रतिनिधी.
एक मिनिट सर, हे बोलायला पाहिजे.
हा.
आता येणारी जी काही सोमवार मंगळवारची किंवा पुढची 7 तारखेची 6 तारखेची कॅबिनेट आहे, किमान त्या कॅबिनेटला व्हायला पाहिजे साहेब.
कॅबिनेटला होणारच हो. माहिती दिल्यानंतर त्याच्या पुढच्या कॅबिनेटला डेफिनेटली होणार. मी अजिबात त्याची काळजी करू नका.
7 तारखेला. Okay sir.
7 तसे नाही, 7 होईल, 14 होईल, आता 2-3 कॅबिनेट होणार ना, अजून 1.5 महिना आहे आचारसंहिता लागायला. त्याच्या पूर्वीच्या कॅबिनेट 1.5 महिना अजून आचारसंहिता लागायला आहे, 1.5-2 महिने. दर आठवड्याला एकदा कॅबिनेट होते. माहिती माझ्याकडे आल्यावर त्या कॅबिनेटला आम्ही तो घेऊ. तुम्हाला नाहीतर म्हणा 7ला नाही झालं वगैरे असं तुम्हाला वाटायला नको, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की माहिती आल्यावर अजिबात नाही अडचण येणार, अजिबात येणार नाही.
साहेब, बजेटची अडचण येणार नाही ना?
पूर्वी मीच दिलं होतं, 200 कोटीची मागणी होती, 1100 कोटी रुपये.
हो हो.
हो.
आणि त्यामध्ये प्रचलित असायला पाहिजे साहेब दरवर्षी.
ते हे बघा, ते तुम्हाला माहिती आहे की तो सरकारचा नियम असतो, तुम्ही नाही बदलू शकत, पण मी दोन वेळा तरी तुम्हाला टप्पावाढ दिलेली आहे, तशी ती चालू राहणार.
हो हो. पण GR मध्ये मेन्शन झालं तर बरं होईल साहेब. आता तुम्हीच करू शकता, तुमच्याच हातात आहे.
असं हे बघा साहेब, असं काही मागण्या करण्यात काही अर्थ नसतो ना.
नाही, पण तुम्ही
प्रत्येक गोष्ट कुठलीही फायनान्सकडे गेल्याशिवाय ती होत नसते. त्याच्यामुळे आता तरी कॅबिनेटमध्ये चर्चा झाली म्हणून मी घोषणा करू शकलो ना, नाहीतर मी कशी घोषणा करू शकलो असतो? ही शिक्षण खात्यापुरती बाब नाही.
चालेल चालेल, म्हणजे होणार, म्हणजे याचा अर्थ होणार
कॅबिनेट GR निघेल. हा, हो, 100% होणार.
साहेब. आता काय तुमचं शब्दाला मान देऊन आणि सईद भैया यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळं उपोषण मागे घेऊ.
हा, हो हो, thank you.
इकडे साहेबांना आणि हे सगळं
आणि विक्रम काळे साहेबांचा सुद्धा फोन आला होता तुमच्यासाठी, लोकांना सांगा.
साहेब हे सगळं जे काही चालू आहे हे साई जन्मभूमी साईच्या चरणी चालू आहे साहेब.
हा, हो हो हो
बोला भैयाला बोला.
साहेब, आपले सगळे शिवसेनाचे पदाधिकारी आहे, सगळे लोकांना तुमच्यावर विश्वास आहे आणि 100% तुम्ही यांना पहिले बी न्याय दिलेला आहे, आता बी न्याय देतील.
हो हो हो
याच्यामुळं आता हे उपोषण तुमच्या विश्वासावर सगळे सोडायला तयार आहे. त्याच्यामुळे तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे शिवसेनाच्या वतीनं, शिक्षण संघटनेच्या वतीनं आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्र सगळे शिक्षक आमचे आलेले त्यांच्या वतीनं खूप खूप आभार, खूप खूप तुमचा धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हो हो हो. Thank you. आभारी आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.